नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझा वेळ देणार आहे, मी वोटिंग देणार आहे, माझ्याकडे याद्या आहे. आता याद्याची गरज नाही, ऑनलाईन डिजिटल झालेलं आहे. प्रत्येकांना वोटिंग आपापल्या मोबाईलवर, आपापल्या लॅपटॉपवर बघता येते. त्या सुद्धा सूचना आपणाला या ठिकाणी ठेवायच्या आहेत आणि जास्तीत जास्त सर्वांनी या कार्यासाठी, या मंगलमय कार्यासाठी, या खुल्या चर्चामध्ये, या सत्रामध्ये आपणाला या ठिकाणी येऊन सांगायचं आहे. तर आता मी थोडंसं अनुभवी नेत्याला मी विनंती करतो की सन्माननीय ॲडव्होकेट रामेश्वरजी तायडे यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत आपलं ठेवून सूचना द्यायच्या आहे.
जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना आदरपूर्वक जय भीम आणि आजच्या पवित्र दिनाच्या पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सूचना येत होत्या, ऐकत होतो, त्याचा व्हिडिओ शूट आम्ही करत होतो आणि हे करत असताना इथल्या सगळ्यांच्या मनात जरी महिलांमधून कोणी बोलत नसलं तरी निश्चित काहीतरी चालू होतं की नेमकं काय आहे. तर याच्यामध्ये नेमकं गिमकं काहीच नाही, सरळ सरळ आहे उमेदवार आणि सरळ सरळ आहे उमेदवाराचं चारित्र्य. ह्या गोष्टीवर सूचनांवर मी येणार आहे, परंतु ह्या गोष्टी तुमच्या आणि माझ्या मनात असल्या पाहिजे. उमेदवार भरपूर येणार आहे, कॉन्सन्ट्रेशन बौद्ध समाजावर आहे हे निश्चितपणे आहे. इम्तियाज जलील मध्यमध्ये उभा राहतो, मुसलमानांच्याच भरोश्यावर राहतो, तसा आपण पण लक्षात घ्या, माझ्या आईला बहिणींना सूचना आहे, आपण पण निश्चितपणे फक्त आणि फक्त बौद्धांच्याच भरोश्यावर अंजनदादा साळवेंना निवडून देऊ शकतो. त्याचं कॅल्क्युलेशन बसलेले ॲडव्होकेट साहेब आहेत, नेते आहेत, अंजन आप्पाच्या सोबत जे काही RPI मध्ये काम करणारे त्यांची टीम होती, त्यांनी कॅल्क्युलेशन मांडलेलं आहे. हे गोडी काही आतापासून फिट नाही. या गोडीच्या ज्या गोट्या आहेत जबर साहब, वो 5 साल पहिले के है. 5 वर्षापूर्वी ही गोटी आम्ही फेकली होती समाजामध्ये आणि या समाजामधूनच काही उमेदवार येणार आहे. त्याचं कॅल्क्युलेशन जर काढलं तर 1 लाख होतात फक्त आणि फक्त बौद्ध. बिहार कमिट्या, समाज, समाजाला जोडलेले मित्र, अंजन भाऊ घुसत असलेले इतर समाजाचे काम, त्यांनी केलेलं काम आणि त्याच्याही पेक्षा त्यांचं चारित्र्य.
खरं तर आज आपण इथं सगळे जमलो अंजनभाऊ साळवे सरांच्या एकंदरीत पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी इथे एकत्रित जमलेलो आहोत. आम्ही संविधान सांस्कृतिक जलसा म्हणून गेली 5-6 वर्षापासून इथं काम करत आहोत आणि हे काम किती महत्वाचं आहे, हे काम का केलं पाहिजे याच्यासाठीची महत्वाची आणि एक योग्य भूमिका जी राहिलेली आहे ती अंजनभाऊ साळवे सरांची राहिलेली आहे. त्यांनी प्रशिक्षण शिबिरे गावागावात वस्त्या वस्त्यात झाली पाहिजे, संविधान प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याच्यावरती गीत रचना झाली पाहिजे आणि प्रबोधनाच्या माध्यमातून तो पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी महत्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि विद्यापीठातली आपली 15 ते 20 जणांची जी टीम बनलेली आहे, एक महत्वाची ती टीम इथं बनलेली आहे आणि ती आज गेली 5 वर्षापासून गावात जाऊन संविधान सांगण्याचं काम करत आहे. आज आम्ही आमच्या सगळ्या टीमच्या वतीने, संविधान सांस्कृतिक जलसा टीमच्या वतीने इथे सांगू इच्छितो की तुमच्या सगळ्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात पहिले जर कोण असेल तर ह्या 15 लोकांची टीम प्रत्येक गाव, शहर, वस्ती प्रत्येक ठिकाणी जाऊन ते पिंजून काढून तिथं तुमच्या प्रचाराचं काम करेल.
शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, माता रमाई भीमाई, माता जिजाऊ यांना वंदन करून आज या औरंगाबाद पश्चिम मतदारसंघामधील भावी आमदार म्हणून अंजनजी साळवे यांची या पश्चिम विभागामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी मिळावी म्हणून आम्रपाली बुद्धविहारच्या वतीने व सर्व बुद्धविहाराच्या वतीने आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि त्यांनी भरभरून काम करावं आणि त्या कामाला लागावं ही त्यांना सदिच्छा.
औरंगाबाद पश्चिम मतदारसंघाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये भावी आमदार अंजनभाऊ साळवे यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांची खुलेआम या ठिकाणी चर्चा आहे. मित्रांनो, खरोखर अंजनभाऊ सारख्या व्यक्तींना आपण जर पश्चिम मतदारसंघातून एसटी वार्डातून, एसटी मतदारसंघातून आपण जर आमदार म्हणून जर निवडून दिलं तर बरोबर विधानसभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे आमदार आणि गोरगरिबांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे आमदार
हे एकमेव असतील, कारण ते बाबासाहेबांच्या पक्षामधून निवडून जातील अशी एक आपल्याला अपेक्षा आहे.
आदाब, जय भीम.
हम लोग वंचित बहुजन आघाड़ी के मंचों से आदरणीय बाबा साहब अंबेडकर के विचारों को पूरे महाराष्ट्र में बल्कि पूरे हिंदुस्तान में लोगों तक पहुंचा रहे हैं और ये कह रहे हैं कि संवैधानिक मूल्यों को आगे रखते हुए संवैधानिक तरीकों से काम करना चाहिए. मैं यहाँ पर चूंकि वंचित बहुजन आघाड़ी का राज्य प्रवक्ता हूं, इसलिए मैं यहाँ पर सुनने के लिए आया था, बोलने के लिए नहीं आया था. ये मुझे देखना था कि हमारे अपने पक्ष के लोग अपने अपने कार्य स्थलों पर किस तरह से काम कर रहे हैं और किस तरह से लोग उनको रिस्पॉन्स करते हैं. मैं अंजनभाऊ साळवे को इस बात के लिए शुभेच्छा देता हूं और इनका स्वागत करता हूं कि इन्होंने एक छत के नीचे अलग अलग पक्षों के लोगों को जोड़ा और ये बताया कि मैं राजनीतिक तौर पर मजबूत हूं. मैं इसके लिए आपका स्वागत करता हूं.
कि फूले, अगर हम फूले का नाम लेंगे तो हम एजुकेशन की बात करेंगे. फूले, हम एजुकेशन की बात करेंगे, क्योंकि फूले का जो काम था पिछड़े वर्गों के लिए, दलितों के लिए, मुसलमानों के लिए, आपने एजुकेशन के अंदर काम किया है. तो जब हम दूसरे समाजों में जाए और हम फूले की विचारधारा वहां तक लेकर जाना चाहते हैं तो उनको बताओ हम शिक्षा की बात करते हैं. जब हम शाहू की बात करते हैं तो हम रिजर्वेशन की बात करते हैं, हम आरक्षण की बात करते हैं और रिजर्वेशन रिप्रेजेंटेशन है आपका हर क्षेत्र में. और अगर हर क्षेत्र में आपका आदमी होगा तो किसी भी क्षेत्र से आपके ऊपर जुल्म नहीं होगा. तो हम जब शाहू की बात करें तो हम बताएं कि हम शाहू के नाम पे अगर कोई बात करते हैं तो आरक्षण की बात करते हैं, बराबरी की बात करते हैं, इक्वालिटी की बात करते हैं, हम बात करते हैं इंसान की इंसानियत की. और जब हम अंबेडकर की बात करते हैं तो हम इनकलाब की बात करते हैं. हम इनकलाब की बात करते हैं कि क्षेत्र कोई भी हो, अगर समाज के लिए कुछ करना पड़े तो सड़कों पर उतरने वाले हम होंगे. अगर समाज को पानी पीने से रोका जाएगा तो उस पानी के लिए यात्रा करने वाले हम होंगे. अगर समाज को नौकरियां नहीं दी जाएंगी तो अपने इस्तीफे जेब में रखेंगे, लेकिन समाज के लिए आरक्षण मांगने वाले हम लोग होंगे. ये बात हमको लोगों तक लेकर जानी होगी, तब जाकर मुझे लगता है हम जीतेंगे भी और जीतकर अपने अपने समाजों का उद्धार भी कर सकेंगे. मैं एक बार मुबारकबाद देता हूं आदरणीय अंजनभाऊ साळवे को, इनकी पूरी टीम को और आप तमाम का स्वागत करता हूं कि आप तमाम लोग यहाँ आए, मुझे बर्दाश्त किया, मुझे सुना, मैं आपका भी स्वागत करता हूं। और चूंकि टाइम भी बहुत हो चुका है, दो पंक्तियां पढ़ता हूं, अपनी जगह लेता हूं कि कर मोहब्बत का इम्कान होता तो घर में मीर का दीवान होता, करना आते तुम्हारी महफिल में सोचते बहुत नुकसान होता। बहुत बहुत शुक्रिया, जय हिंद, अल्लाह हाफिज।
अंजनभाऊ साळवे यांच्या विनंतीला मान देऊन आपण औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. अंजनभाऊ साळवे यांच्याबद्दल आपण सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांचं गुणगान केलं. या विधानसभा क्षेत्रामध्ये अंजनभाऊ साळवे यांना उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी सातत्यानं सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. मीही त्यांच्या भावनेला आधार देऊन, सर्वांच्या भावनेची एक आदर ठेवून अंजन साळवे यांना औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी शुभेच्छा त्यांना व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्यांना यावेळेस निश्चितच उमेदवारी मिळेल याबद्दल शंका नाही. ज्या पद्धतीनं त्यांनी या मतदारसंघामध्ये जे काम केलं, ज्या पद्धतीनं या ठिकाणी अनेक प्रतिक्रिया आल्या की अंजनभाऊ साळवे अर्ध्या रात्री धावून येतात, इथल्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात, हे त्यांची जमेची बाजू आहे. आणि एखादा उमेदवार कसा असावा तर तो त्याच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणचा जो समाज आहे त्या प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये सहभागी झाला पाहिजे. ही त्याची जी महत्वाची अट आहे ती अट अंजन साळवे यांनी पूर्ण केलेली आहे.
पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे सर्व नेते मंडळी, त्याचप्रमाणे सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी आज आमच्या या चर्चासत्रामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर आम्हाला या चर्चासत्रासाठी ज्यांनी सहकार्य केलं असं आमचे वाळूज महानगर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचे सुद्धा मी या आजच्या या चर्चासत्रामध्ये आपण सहभागी झाला. या चर्चासत्रामध्ये आमच्या महिला भगिनी, मित्रपरिवार आणि खास करून संपूर्ण पश्चिम मतदारसंघामधील, मग त्या ठिकाणचा दौलताबादचा भाग असेल, माळीवाडा असेल, करुडी असेल, सादापूर असेल, बजाजनगर असेल, वडगाव असेल, पंढरपूर असेल, वळदगाव असेल, इकडचा शहरातील भाग राहुलनगर असेल, रेल्वे स्टेशन असेल, उस्मानपुरा असेल, इकडचा भावसिंगपुरा, नंदनवन कॉलनी, पेठेनगर, इकडचा सातारी परिसर, देवळाई परिसर, या भागातून आलेल्या सर्व आजच्या या खुल्या चर्चासत्रामध्ये आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. आपण या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरण्यापूर्वी एक चर्चासत्र समाज बांधवाशी व्हावी या माध्यमातून आजची चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलं होतं. यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत असताना आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व देत असताना आम्हाला उमेदवारी पक्षाने दिली पाहिजे आणि आम्ही त्या अपेक्षेने आहोत की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा एक सच्चा कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये 2019 पासून जेव्हापासून काम करत आहोत त्या कामाच्या मोबदल्यामध्ये आम्हाला तिकीट मिळालं पाहिजे. आमच्या या जर मतदारसंघामध्ये जर कामाचं माहिती थोडक्यात द्यायची असेल तर 2013-14च्या नारेगाव कचरा डेपोचं आंदोलन असेल, या परिसरामध्ये, या किलगाव परिसरामध्ये जो कचरा डेपो येत असताना जवळजवळ 20,000 ते 25,000 लोकांना एकत्र करण्याचं काम आम्ही केलं आणि या माध्यमातून रास्ता रोको केला आणि या इकडे येणारा नियोजन करणारा जो डेपो होता त्याला हद्दपार करण्याचं काम आम्ही नेतृत्व त्या ठिकाणी केलं आणि या ठिकाणचा कचरा हद्दपार केला. गायरानाचा प्रश्न होता, आदरणीय बाळासाहेबांनी सांगितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अतिक्रमण धारकाला जे घराचा प्रश्न होता, शेतकऱ्याचा प्रश्न होता, हे आंदोलन या पश्चिम मतदारसंघामध्ये केली आणि या ठिकाणच्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, विभागीय आयुक्त कार्यालय असेल, या ठिकाणी धडक मोर्चा काढण्याचं काम आम्ही केलं आणि या ठिकाणी ते आंदोलन करत असताना सर्वत्र त्या ठिकाणी पाठबळ घेतलं. गोरगरिबांची घरं वाचली पाहिजे, गोरगरिबांनी केलेलं अतिक्रमण वाचले पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी मांडण्याचं काम आम्ही केलं. शेतकऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी सिडकोसारखा प्रकल्प आहे, सिडकोने 25% 75% जमिनी संपादित केल्या, परंतु त्यांचे मोबदला मिळत नव्हती, पर्यायी जमिनी मिळत नव्हती. या ठिकाणी वीसगाव बचाव, औरंगाबाद बचाव कृती समिती असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन उभी केली आणि त्या शेतकऱ्यांना आता त्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही काम केलं. या ठिकाणचा दुसरा प्रश्न जे आता बहुतांश लोकांना माहित आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, भूमिहीनांचा प्रश्न असेल, असे अनेक आंदोलन या परिसरामध्ये आम्ही केलेले आहे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर 20 जुलै 2023ला जे महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचं जो आंदोलन छेडलं होतं, त्या आंदोलनामध्ये या पश्चिम मतदारसंघामधून जवळजवळ 3 ते 4 हजार अतिक्रमण धारकांना आम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलो आणि त्यांची भूमिका त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब मांडण्याचं काम आम्ही केलं.
100% लॉकडाऊन असताना आपल्याला माहित आहे, घराच्या बाहेर कोणी निघत नव्हतं, घरादाराचा प्रश्न होता, जीवाचा प्रश्न होता. त्या काळामध्ये आदरणीय बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलं की या परिसरामध्ये आदिवासींचा एखादा जर मेळावा घेता आला, तो मेळावा जर घेता आला तर आपण घेऊ शकता का? आणि तो मी म्हटलं स्वीकारला. आदरणीय बाळासाहेबांना शब्द दिला का या परिसरामध्ये जिल्हाभरातून आदिवासी आम्ही या ठिकाणी जमा करू. 17 फेब्रुवारी 2021ला या डोंगराच्या पायथ्याशी जवळजवळ 8000 आदिवासी एकत्र करण्याचं काम मी स्वतः आणि साहेबांनी केलं. संपूर्ण जिल्हा पिंजून काढला, घराघरापर्यंत गेलो. आदिवासी कुठे राहतो, आदिवासीचं वास्तव्य काय, आदिवासीचे प्रश्न काय, त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आमची बहुतांश टीम या ठिकाणी तुमे साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, आमचे तायडे बापू असतील, हिवाळे साहेब असतील, सतीश महापुरे असतील, या संपूर्ण टीमला आम्ही जिल्हाभर घेऊन फिरलो आणि या ठिकाणी आदिवासी मेळावा यशस्वीरित्या पार पडला. पक्षाकडे यामुळे आम्ही तिकीट मागतो, गोरगरिबांचे प्रश्न आम्ही हाती घेतो, गोरगरिबांच्या प्रश्नाला वाचा फोडतो, गोरगरिबांच्या प्रश्नासाठी आवाज आमची जनता गोरी गरीब जनतेसाठी आम्ही झटतो. मग आम्हाला उमेदवारी का मिळू नये? मागच्या टर्ममध्ये ज्याप्रमाणे एक रामेश्वराची कृती झाली, हे बापू बसले, तर आदरणीय बाळासाहेबांनी आम्हाला त्यावेळेस संधी दिली होती. बी फॉर्म घेण्यासाठी औरंगाबाद सारख्या ठिकाणी पाठवण्यात आलं आणि अचानक एका व्यक्तीचं नाव समोर आलं, परंतु आम्ही नाराज झालो नाही, पुढचं काम करत आलो, परत परत ते काम करत असतो. पक्षाची मागणी असेल, पक्षाची जी बूथ प्रमाणे मागणी असेल, हे काम आम्ही सतत चालू ठेवलेलं आहे. या मतदारसंघामध्ये आता प्रत्येकाने सांगितलंय तर 373 जवळजवळ बूथ आहे. आता यावेळेस आणखी वाढण्याची शक्यता आहे. 3,83,000 या लोकसभेला मतदान होतं, परंतु 4 लाख 4.25 लाख हजार मतदान या मतदारसंघामध्ये होणार आहे. प्रतिस्पर्धी कोण राहणार आहे, प्रतिस्पर्धी कोण असेल, त्यापेक्षा आपण या मतदारसंघामध्ये केलेलं कार्य, या मतदारसंघामध्ये ज्या समाजाशी आपण नाळ जोडलेली आहे, मग तो कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, त्याचा विचार आम्ही करत नाही. सादापूर सारख्या ठिकाणी माहित असेल आपल्याला, आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून ऐकलं असेल, कब्रस्तानची जागा होती, शाळेची जागा होती, बुद्धविहाराची जागा होती, मारुती मंदिराची जागा होती. त्या ठिकाणी जिल्हा उद्योग केंद्र त्या ठिकाणी संपूर्ण जागा ताब्यात घेण्यासाठी येत होतो आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन उभं केलं आणि आज त्या जागा कायम त्याच्या ताब्यात ठेवलेल्या आहे. हे नेतृत्व आम्ही काम करताना केलेलं आहे. तर यापेक्षा वेगळा पुरावा काय दिला पाहिजे, यापेक्षा वेगळा प्रश्न अजून काय काम केलं पाहिजे पक्षामध्ये, जेणेकरून आम्हाला मार्गदर्शन या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून पक्षाच्या पदाधिकारी मिळत असतं आणि त्या वाट्यावर चालण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. राहिला प्रश्न बहुतांच्या व्यतिरिक्त जर प्रश्न विचारात घेतला तर जे बहुजन समाजाच्या व्यतिरिक्त आहे, मराठा असेल, मुस्लिम असेल, बंजारा असेल, जे खात्या अनुसूचित जाती जमातीतील जे पदाधिकारी कार्यकर्ता आहे त्यापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही आमची टीम तयार केलेली आहे. त्या टीमच्या माध्यमातून सतत आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. मग इकडचा शिंदोन मेंदोन असेल, इकडचा रामपुरी केसापुरी तांडा असेल, त्या ठिकाणचा बंजारा समाज असेल, मग तो आणखी कोणता समाज असेल, त्यांचे प्रश्न काय, त्यांचे प्रश्न कसे सोडता येईल, त्यांच्या कसं पोहोचता येईल हे काम आम्ही सतत या जवळजवळ 15 ते 20 वर्षापासून हे करत आलेलो आहोत. 1999च्या दशकापासून राजकीय क्षेत्रामध्ये जेव्हा प्रवेश केला, ग्रामपंचायतचा सदस्य राहिलो, ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून कार्यरत राहिलो आणि ग्रामपंचायतचा सरपंच म्हणून या ठिकाणी काम केलं. या परिसरातून अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी समाजावर असेल, मग कुठलाही समाज असो, त्याच्यावर अन्याय झाला तर अन्यायाचे वाटा फोडण्याचं काम वाळू महानगर अन्याय अत्याचार विरोधी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. हे आम्ही आमचं सतत काम या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये जेव्हा कचरा डेपोचं आंदोलन चालू होतं, या परिसरामध्ये आमदार खासदार यांना या परिसरामध्ये आम्ही बंदी घातली होती आणि यानंतर संपूर्ण परिसरातील मग त्या ठिकाणी एका जातीचा व्यक्ती नव्हता तर संपूर्ण पंचक्रोशीतील माणूस म्हणून ते समोर आमच्या बरोबर आले आणि त्या कचरा डेपो हद्दपार करण्यासाठी सर्वांनी मदत केली. हीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमची जमेची बाजू आहे. का संपूर्ण समाज, वेगवेगळ्या समाजामध्ये व्यक्ती आमच्या बरोबर आहे, वेगवेगळ्या समूहामध्ये कार्यकर्ते आमच्या बरोबर आहे, वेगवेगळ्या सामाजिक संघटना आमच्या बरोबर आहे. बुद्ध विहाराच्या बाबतीत बोलायचं झालं तर धम्मपद यात्रा असेल, चौका बुद्ध विहार समिती असेल किंवा संपूर्ण वर्षवासाचा कार्यकाळ असेल, यामध्ये सक्रिय सहभाग आम्ही नोंदवत असतो. त्या धर्माच्या बाबतीत बोलायचं असतं तर धर्माच्या अनुषंगाने आम्ही काम करत असतो. धम्मपद यात्रा त्यावेळेस आम्ही जवळजवळ 3 ते 4 लाख आणि या अडीच दिवस या ठिकाणी मुक्कामी होते, त्यांची सेवा करण्याचे काम संधी आम्हाला मिळाली, त्यांची सुद्धा आम्ही सेवा या ठिकाणी केली आहे. त्यांचा आम्हाला सुद्धा पाठिंबा या ठिकाणी आहे. शिक्षक संघाचा पाठिंबा आहे, वकील संघाचा पाठिंबा आहे, या ठिकाणचा उद्योगनगरीमध्ये जे उद्योजक आहे त्यांचा सुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. त्या उद्योगनगरीमध्ये काम करत असताना त्यांना येणारी अडीअडचणी आहे, त्यांना येणारा जो त्रास होणारा त्रास आहे, त्या त्रासामध्ये आम्ही त्यांना मदत करतो. ही आमची कामाची पावती आहे. कारण आम्ही काम करत असताना या ठिकाणी म्हणत नाही का आम्ही तिकीट मागितलं म्हणून आम्हाला द्या, परंतु आम्ही केलेल्या कार्याचा उजळा त्या ठिकाणी झाला पाहिजे, आम्ही केलेल्या कार्याला आम्हाला पावती मिळाली पाहिजे, आम्हाला त्याची शाबासकी म्हणून या मतदारसंघामध्ये उमेदवारी आम्हाला मिळाली पाहिजे. ही आमची आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे मागणी आहे. पक्षश्रेष्ठीच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, का वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना माझी विनंती आहे का आम्ही आपल्याकडे 2019 पासून ते 2024 पर्यंत जे कार्य या मतदारसंघामध्ये विविध काम केलेलं आहे, जे प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं आहे, आंदोलनं केलेली आहे, याचे आम्ही तुम्ही दक्षता घ्यावी, आम्हाला उमेदवारी द्यावी, नाही तर अन्यथा ज्याप्रमाणे आमच्या मतदारसंघातील जे कार्यकर्ते पदाधिकारी जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. कारण आमचे भारत सर असतील किंवा ते आमचे डबल साहेब असतील, त्यांनी सांगितलं का मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम कसं केलं पाहिजे. आम्हाला 100% त्याची शाश्वती आहे. तर या मतदारसंघामध्ये आमचे जे प्रतिनिधित्व कार्यकर्ता आहे जो काम करतो, बूथ बांधणीचा असेल, सर्कल बांधणीचा असेल, गट बांधणीचा असेल, हे 100% त्या ठिकाणी सातत्याने चालू आहे. सभासद नोंदणी पक्षाची 100% चालू आहे. याच अपेक्षेने आम्ही या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करण्याची आम्ही पक्षाकडे विनंती करत आहोत. या मतदारसंघामध्ये राहिला प्रश्न तो कोणत्या पक्षाचा उमेदवार विरोधी असेल, कोणत्या गटाचा असेल, त्याकडे आम्ही लक्ष केंद्रित करत नाही. आमची जमेची बाजू जनतेपर्यंत कशी मांडू, मतदारापर्यंत कसं पोहोचू यासाठी आम्ही मागणी करत आहोत. यासाठी आजची खुली चर्चा आपल्यासमोर ठेवली होती. आपण सर्वजण या खुल्या चर्चामध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद मानतो. आज या परिषदेला चर्चासत्रामध्ये पत्रकार बांधव असतील, शिक्षक संघ असेल, पत्रकार असेल, वकील संघ असेल, शिक्षक संघ असेल, उद्योजक असेल, आम्हाला मानणारा सर्व वर्ग असेल, बुद्धविहार समिती असतील, औरंगाबाद पश्चिमातून जे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांचे पुनश्च एकदा आपले सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एक विनंती आपल्याला करतो की आपल्या सर्वांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोन्ही व्हेज नॉन व्हेजची व्यवस्था या ठिकाणी आपल्यासाठी करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची अशी साथ शेवटच्या दिवसापर्यंत असू द्या, मतदानाच्या नंतरही असू द्या. मतदान म्हणजे तुमचं आमचं नातं संपलं नाही, तुमचं आमचं नातं हे शेवटच्या श्वासापर्यंत असलं पाहिजे. मैत्री ही एकदा जोडली की हीच मैत्री कायमची असावी, हीच या अपेक्षेने आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार कृती विरोधी समितीच्या वतीनं अंजन भाऊचा सत्कार या ठिकाणी भले आमदार म्हणून या ठिकाणी करण्यात येणार आहे.
अंजनभाऊ साळवे का जो ये मतदार संघ माना जा रहा है, वंचित बहुजन आघाड़ी के जो है तो भावी आमदार भी उनको कहा जा रहा है। आज कार्यक्रम में चर्चा सत्र पत्रकारों से लेके पूरे अधिकारी, डॉक्टर मौजूद थे। क्या कहेंगे इस पर आप?
मैं अंजनभाऊ साळवे को सबसे पहले तो इस बात के लिए मुबारकबाद दूंगा कि इन्होंने एक छत के नीचे तमाम पक्षों के लोगों को और तमाम अलग अलग क्षेत्रों से आने वालों को, जो कहीं ना कहीं नॉन पॉलिटिकल भी है और कहीं ना कहीं पॉलिटिकल भी, चाहे वो डॉक्टर्स हो, चाहे वो शिक्षक हो, चाहे वो वकला हो, ये लोग नॉन पॉलिटिकल लोग हैं। वहीं पर इन्होंने पॉलिटिकल लोगों के तौर पर अलग अलग पक्षों के लोगों को जमा किया। ये अंजन साळवे जी की मैं समझता हूँ इस क्षेत्र में कामयाबी है। रही बात उम्मीदवारी की, तो वंचित बहुजन आघाड़ी के जो सुप्रीमो है आदरणीय बाला साहब अम्बेडकर, ये एक कोर कमेटी अनाउंस करने वाले हैं। वो कोर कमेटी जो है तो आपके काम के आधार पर आपको टिकट देगी। वंचित बहुजन आघाड़ी के तमाम ऑफिशियल ट्विटर हैंडल हो, फेसबुक हो या इंस्टाग्राम हो, एक ऑनलाइन फॉर्म दे दिया गया है पूरे महाराष्ट्र में कि अगर आप चाहते हैं कि आपको टिकट मिले तो आप इस फॉर्म को फिल करें और अपने कामों को इस फॉर्म के जरिए बताएं। अगर कोर कमेटी में आपके काम लगते हैं या आप वाकई में टिकट के काबिल है तो टिकट आपको जरूर मिलेगा।
नाही सर, एक प्रश्न असा होता, तुम्ही राज्य प्रवक्ते आहेत आणि तुम्ही आजच्या चर्चासत्रामध्ये सर्वांचा एकच सूर होता का यांना तिकीट मिळायला पाहिजे, तर तुम्ही काय म्हणजे अहवाल वगैरे सादर करणार आहे का पक्षश्रेष्ठीकडे का अंजन भाऊला तिकीट मिळावं म्हणून?
मैं यहाँ पर अवाम का व्यू लेने के लिए आया था कि यहाँ के लोग जो अलग अलग क्षेत्रों से आते हैं वो अंजन भाऊ के सिलसिले में क्या सोचते हैं। जब पक्ष की तरफ से हमसे ये पूछा जाएगा आपके अपने शहर औरंगाबाद में पश्चिम मतदार संघ से जो नाम आए हैं उसमें आपका क्या कहना है, तब ये जो व्यू मुझे यहाँ से मिले मैं बाला साहब तक पहुंचाने का काम करूँ।
इससे पहले वंचित बहुजन आघाड़ी का उम्मीदवार पश्चिम मतदार संघ में था और कुछ बहुत सारे वोटों से उनकी हार हुई थी। इस बार क्या मोर्चे बांधनी है पश्चिम मतदार संघ के अंदर?
इस बार जो है वंचित बहुजन आघाड़ी पूरी ताकत के साथ और पूरी तैयारी के साथ वह इलेक्शन लड़ेगी। हर बार की तरह नहीं कि हम आए और लड़ लिए, इस बार हम पूरी तैयारी के साथ लड़ रहे हैं और हम इस बात को यकीन दहानी करा सकते हैं कि इस बार उम्मीदवार सिर्फ खड़ा नहीं रहेगा बल्कि चुन के आएगा।
सर, आज खुल्या चर्चेमध्ये एकच सूर निघाला का तुम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, तर काय प्रतिक्रिया आहे तुमची याबद्दल?
आजच्या खुल्या चर्चेमध्ये जो एक सूर निघाला का आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे, तो मतदारांचा कौल आहे. आणि मतदारांच्या कौलमध्ये मी आदरणीय बाळासाहेबांकडं ऑनलाईन फॉर्मसुद्धा म्हणजे पक्षश्रेष्ठीकडे पाठवलेला आहे का वंचित बहुजन आघाडीकडनं मला उमेदवारी मिळाली पाहिजे. मागच्या वेळेसही 2019ला मी स्पर्धेत होतो आणि त्यावेळेसही स्पर्धेमध्ये माझं नाव होतं आणि यावेळेस मला उमेदवारी मिळाली पाहिजे ही माझी भूमिका आहे. आणि मतदारांचा जो यामध्ये आज आपण बघितलं चर्चामध्ये की त्यांनी सांगितलं की या मतदाराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला या विधानसभेमध्ये मिळाली पाहिजे, त्यासाठी मी तयारीने पूर्ण आहे. आणि पक्ष माझा 100% आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा पक्षश्रेष्ठी माझा 100% विचार करतील आणि मला उमेदवारी देतील.
आजच्या चर्चासत्रामध्ये किती पक्षाचे आणि कोणत्या कोणत्या पक्षाचे नेते हजर आहेत?
यामध्ये आजच्या चर्चासत्रामध्ये काँग्रेसचे होते, शिवसेनेचे होते, रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटांचे होते आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटना होत्या. त्यामध्ये वकील संघ असेल, शिक्षक संघ असेल, उद्योजकांचे होते, सामाजिक संघटना होत्या, बुद्धविहार समित्या होत्या आणि वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक या ठिकाणी ते वेगवेगळ्या समूहातील समाजातील प्रतिनिधी या ठिकाणी होते. त्यांच्यामुळे या अपेक्षा मला आहेत का आदरणीय बाळासाहेब आंबेडकरचे असतील किंवा पक्षश्रेष्ठी असतील, माझा विचार 100% त्या ठिकाणी.
पक्षामध्ये अनेक स्पर्धक आहेत आणि अन्य दावेदार पण आहेत, तुम्हाला पक्षाने उमेदवारीच का द्यावी? काय तुमचं असं पक्ष
पक्षामध्ये काम करत असताना जे वेगवेगळे आंदोलनं आहेत, पक्षाच्या माध्यमातून जो आदेश आला होता आदरणीय बाळासाहेबांचा, त्या आदेशाचं पालन करून या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न होते त्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम, न्याय मिळवून देण्याचं काम मी तालुक्याचा अध्यक्ष या नात्याने केलेलं आहे. त्यामुळे मी पक्षाकडे एक दावेदार म्हणून आहे. स्पर्धक किती असले तर आदरणीय बाळासाहेबांचा आदेश अंतिम आदेश असतो.
निवडणुकीची काय काय तयारी सुरू आहे?
या मतदारसंघामध्ये 383 जवळजवळ बूथ आहेत, 3.75 लाखाच्या आसपास मतदान आहे आणि या बूथबांधणीमध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये जवळजवळ 150 ते 175
आम्ही या ठिकाणी तयार केलेले आहे. राहिला शहरातील भाग, त्यामध्ये शहर अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी कम्युनिकेशन करून त्या परिसरामध्ये आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संवाद करून त्या ठिकाणी आमची तयारी त्या ठिकाणी चालू आहे आणि येणाऱ्या काही दिवसातच 100% बूथ बांधणी आम्ही करणार आहोत.
एकाच समाजावर कोणताही उमेदवार निवडून येऊ शकत नाही, इतर समाजही तुम्हाला जोडावं लागतील, त्यासाठी काय प्लॅन आहे तुमच्याकडे?
आणि त्यामध्ये वेगवेगळ्या समूहातील जे काय आहे, वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांना आम्ही त्या ठिकाणी एकत्र करणार आहोत. जे आता बघितलं असेल, आमच्या नेत्यांनी OBC समाज यात्रा जी काढलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या ठिकाणी OBC समाजाचे आम्ही एकमत जाणून घेणार आहोत. OBC समाजामध्ये आम्ही जाणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की या राज्यामध्ये जर आपले प्रश्न सोडवण्यासाठी तर आपल्यावर जो अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करतात आणि वंचित बहुजन आघाडी करते, त्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचणार.
2019मध्ये पण तुम्ही स्पर्धेत होता, त्यावेळेसही तुम्हाला तिकीट मिळालं नाही. यावेळेस तुम्ही प्रबळ दावेदार आहे. पक्षाने जर उमेदवारी दिली नाही तर पुढचा पवित्रा काय राहणार?
नाही, ते कार्यकर्त्याचे संवाद साधून त्यावेळेस तो निर्णय असेल, परंतु पक्षाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी पक्षाची वाट बघणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडूनच मला उमेदवारी मिळेल याची मला शाश्वती आहे.
मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारसंघातील मतदारांना असं आवाहन करेल की बाबा, या मतदारसंघामधून जे जे कार्य केलेलं आहे, जे प्रश्न सोडवण्यासाठी मी सतत अहोरात्र आपल्याबरोबर आहे. प्रत्येक समाजाच्या प्रश्नांचे वाचा फोडण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मी जनतेला आवाहन करेल तर येणाऱ्या काळामध्ये जर मला वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळेल तर आपण माझ्याबरोबर राहावं आणि मला मतदान करावं.